तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267.
अंतरपटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवराण करणे दोघे करावी उभी वाजंत्री बहुगलबलाण करणे कुर्यात सदा मंगलम. बेडूक बेडकयै नमः. शुभं भवतु शुभलग्न सावधान.
पाऊस पडावा यासाठी संगमनेर तालुक्यातील आश्वी बुद्रुक या ठिकाणी बेडकांचं लग्न लावलं गेलंय. इंद्रदेवाला प्रसन्न करण्यासाठी पर्जन्य यज्ञ आणि श्री स्वामी समर्थ महाराजांनाही साकडं घातलं गेलंय. बेडूक विवाह, ज्याला आसाममध्ये भेकुली बिया म्हणतात, ही आसाममध्ये खोलवर रुजलेली एक पारंपरिक प्रथा आहे. आसामी परंपरेनुसार बेडूक आणि पाऊस यांच्यातील संबंध स्पष्ट करणारी एक कविता पूर्वजांकडून उत्तीर्ण झाली. शेतकरी ढगांना पाऊस का पडत नाही हे विचारतात आणि ढग उत्तर देतात की बेडकांचा आरडाओरड्याशिवाय पाऊस पडणार नाही. याचं कारण म्हणजे पावसाळा हा बेडकांच्या मिलन कालावधीशी जुळतो आणि म्हणूनच त्यांच्या क्रोकिंगमुळं पाऊस येतो असं मानलं जातं. संगमनेर तालुक्यातील आश्वी बुद्रुक येथील श्री स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक विकास आणि बालसंस्कार केंद्र या ठिकाणी ग्राम अभियानाअंतर्गत सुनील ताजने यांच्या वस्तीवर शास्त्रानुसार परिसरात पाऊस पडावा यासाठी बेडकांचं लग्न लावलं गेलं. सुरुवातीला शुभम ताजने आणि स्वाती ताजने यांच्या हस्ते श्री स्वामी समर्थांची आरती झाली. तर इंद्रदेवाला प्रसन्न करण्यासाठी पर्जन्य यज्ञ आणि श्री स्वामी समर्थ महाराजांना पाऊस पडण्यासाठी साकडं घातलं गेलं. यावेळी प्राध्यापक आप्पासाहेब शेळके यांचं वास्तुशास्त्राविषयी मार्गदर्शन झालं. अध्यात्माकडे तरुण पिढीनं वळावं याविषयी ज्येष्ठ सेवेकरी दत्तात्रय पवार यांनी मार्गदर्शन केलं.
खरं तर ग्राम अभियानातून पर्जन्य याग याला एक वेगळं अनन्यसाधारण महत्त्व आहे. यामध्ये पर्जन्य याग, बेडूक विवाह, कारण परंपरेनुसार आज जर आपण बघितलं चेरापुंजीला अधिक प्रमाणात पर्जन्य पडतो आणि म्हणून त्याच तुलनेत त्या धर्तीचा कार्यक्रम अभियानाच्या माध्यमातून, कारण गुरुमाऊलींचा नारा आहे का 80% समाजसेवा आणि 20% जप तप ध्यान धारणा, आणि मग त्या माध्यमातनं एक परोपकाराच्या भूमिकेतनं माऊलींच्या आशीर्वादातनं हा आपल्या ग्राम अभियानाच्या माध्यमातून आज पर्जन्ययागाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. ताजने परिवाराने यात अनमोल सहकार्य केलं. आमच्या पात्रे सेवा केंद्रातील मान्यवर सेवेकरी बहुसंख्येने उपस्थित होते आणि पंचक्रोशीतून हजारो भाविक या उपक्रमासाठी उपस्थित झाले. खरं तर माऊली मार्ग महाराज कार्य आणि माणुसकी नावाचा धर्म माऊलींच्या आशीर्वादातनं या सगळ्या उपक्रमाच्या माध्यमातनं आम्हा सर्व तमाम सेवेकऱ्यांनी या ठिकाणी करण्याचा एक पवित्र संकल्प खऱ्या अर्थानं होऊ घातलेला आहे.
या आगळ्यावेगळ्या सोहळ्यासाठी सोसायटीचे सदस्य मच्छिंद्र ताजने, ग्रामपंचायतीचे सदस्य बबनराव शिंदे, एकनाथ ताजने, नामदेव ताजने तसेच वऱ्हाडी मंडळी किरण गायकवाड, नितीन ताजने, ऋत्विक वाडेकर, तुषार ताजने, अभिषेक ताजने आदींसह सेवेकरी आणि शेतकरी मोठ्या संख्येनं हजर होते. वैदिक शास्त्रानुसार ग्रहांचं नक्षत्र परिवर्तन सुद्धा एका ठराविक काळात होत असतं. त्यानुसार सूर्याच्या नक्षत्र परिवर्तनाचा कालावधी देखील निश्चित आहे. सूर्य 15 दिवसांनी एका नक्षत्रातून दुसऱ्या नक्षत्रात प्रवेश करतो. 15 दिवसांपूर्वी सूर्यानं मृगशिरा नक्षत्रात प्रवेश केला. आता 15 दिवसांचा कालावधी पूर्ण झाल्यावर सूर्य मृगशिरा नक्षत्रातून निघून आद्रा नक्षत्रात प्रवेश करतोय. पावसाच्या नक्षत्रापैकी आद्रा हे एक नक्षत्र आहे. 22 जून 2024 रोजी सूर्य आद्रा नक्षत्रात विराजमान झाले असून येत्या 6 जुलैपर्यंत सूर्य आद्रा नक्षत्रात राहील. या 15 दिवसामध्ये मुसळधार पाऊस होण्याची दाट शक्यता आहे, असं आप्पासाहेब शेळके यांनी सांगितलंय. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Ashvi.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.